बघायचं तर त्यांनाही घेऊन आलो. आपले भागातले 24/7 लोकांसाठी सातत्यानं उपलब्ध असलेले उपमहापौर आणि आपल्या सगळ्यांचे लाडके आमचे भाचे गणेशजी गिरडे पाटील, त्याचबरोबर मला या कार्यक्रमासाठी खास आमंत्रित केलं आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माणिकराव दादा, आदरणीय रायवार सर, संतोषजी वर्मा, इंगेवाड दादा, इथं उपस्थित असलेले सर्वच अमोल, सुधीर, आमचे दादा अजून तिकडे जरी असले तरी त्यांना इकडे घेऊन टाकू काही दिवसामध्ये. पप्पू जरा प्रयत्न कर. कनकलवाड मामा म्हणजे लहानपणापासून बरोबर असलेले माणसं आहेत आपल्या. तर आपल्या सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. मला खरं म्हणजे हिमायतनगर आणि हदगाव दोन ठिकाणी आज आमचे मुलाखती आहेत पक्षाच्या, त्याच्यामुळे सकाळीच 9 वाजता निघायचं होतं, पण दादाचा आदेश आला की आम्हाला टाळता येत नाही. दादा म्हणले बालाजी मंदिराचा कार्यक्रम आहे आणि आपण आलं पाहिजे, तर मी भाषण करतो आणि जातो. ताई तुमचं म्हणणं मी ऐकलेलं आहे, तो तुमचा परिसर अतिशय सुंदर आहे, मोकळा आहे, तुम्हाला पार्किंगला जागा पाहिजे, समोर छोटंसं उद्यान आहे, ते पण चांगलं आहे. तर तुम्हाला अपेक्षा काय आहे याच्यासाठी, म्हणजे किती निधीची अपेक्षा आहे, तुम्ही काही एस्टिमेट्स वगैरे केलेले आहेत का?
80,000 हॉल पाहिजे, तो 40 लाख रुपये लागतात.
40 लाख रुपये मला एकट्याला मागू नका, तुम्हाला आमदार दिलेला आहे त्याच्याकडून घ्या काही, आणि 20 लाख रुपये मी देतो तुम्हाला. 10च देणार होतो, पण ते आता गिरडे पाटील म्हणले 10 काही होत नाही, 20 तर द्यावं लागतात, मग 20 देतो मग आता.
आणि पुढल्या वर्षी आम्हाला त्या ह्याच्यावर हॉल आहे.
हा, दरवर्षी एक गोष्ट देतो.
यंदा 10 लाख द्या, पुढल्या वर्षी
नाही नाही, यावर्षीच 20 लाख रुपये देतो, यावर्षी 20 लाख रुपये देतो. आणि पार्किंगला पण जागा शिल्लक ठेवा, कारण कसं आहे मंदिराला खूप लोक येतात, मग गाड्या वळवायला जागा नसते, परदेश साहेबाच्या घरापुढे लावावं लागते, त्यांना बाहेर निघता येत नाही, मग प्रॉब्लेम होतात सगळे.
नाही, पार्किंगला जागा शिल्लक आहे, वर बांधायला
त्याच्यामुळे थोडं पार्किंगलाही जागा ठेवा.
पार्किंग जागा आहे वर.
आणि व्हर्टिकली तुम्हाला बांधता येत असेल तर व्हर्टिकल बांधा वरती, जेणेकरून सगळ्यांची सोय होईल.
वर ठीक आहे.
मला अतिशय आनंद झाला, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि महिलांसाठी आपण विरंगुळा केंद्र.